नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ.
15 ऑगस्ट 2025मध्ये सोलापूरमध्ये 15 क्विंटलचे जास्तीत दर 4740 रुपये, सर्वसाधारण 4650 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच अमरावतीमध्ये 972 क्विंटल जास्तीत दर 4646, सर्वसाधारण 4548 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच नागपूरमध्ये 160 क्विंटलचे जास्तीत दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 350 क्विंटल जास्तीत दर 4750, सर्वसाधारण दर 4600 रुपये. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन 54 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4820, सर्वसाधारण दर 4750 रुपये. तसेच लातूरमध्ये पिवळी सोयाबीन 6976 क्विंटलची जास्तीत दर 4747, जास्तीत दर 4797, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.